हेलो फ्रेंड्स, देखो ना देखो ना देखो ना देखो ना, हम किधर आए हैं. यस, हम आए हैं गार्डन. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत गार्डनमध्ये आणि तुम्हाला माहितीच असेल आम्ही इथे व्हिडिओ बनवलेले आहोत. तर खूप छान गार्डन आहे, खूप मोठं गार्डन आहे आणि स्वच्छता म्हणाल तर खूप छान आहे आणि बसण्याची सोय आणि मुलांना खेळण्यासाठी सुद्धा खूप मोठं पटांगण म्हणू शकता असं आहे. तर हे बघा, माझी मुलगी बघा आल्या आल्या मातीमध्ये गेलेली आहे. माती म्हणजे वाळू आहे ती, तर तिकडे गेली आहे, खेळते बघा. <laughs> आणि बटाटे <laughs> मागे पण आम्ही आलो होतो तेव्हा व्हिडिओ केला होता बटाटे. तर हे बघा बटाट्याची शेती आहे, हे बघू शकता तुम्ही बटाट्याची शेती, सेम टू सेम बघा.
इथे जास्त बटाटे,
अरे मी हातच ठेवलाय तिकडे कॅमेरावर. हे बघ,
शंभर पेक्षा जास्त.
हे बघा बटाटे.
पण हे बटाटे एक घेशाल ते एक रुपये, दोन घेशाल तर दोन रुपये, तीन.
<laughs> ए बाबा स्वस्त झालेत बटाटे. हा, एक रुपयाला एक बटाटा नको बाबा, खूप स्वस्त झालेले आहेत बटाटे आता. तर खूप हे बघा बटाट्याची शेती आहे इथे, हे बघा मस्त ना. आणि मुलगी माझी आल्या आल्यापासून इथे बटाट्यामध्ये खेळते आणि तिथे
नाही, माझी ना एक मांजर हरवली,
<laughs> तर आम्ही मागे आलो होतो तेव्हा ना एक छोटीशी क्यूटशी मांजर होती, तर तिला खूप हा आणि नंतर आम्ही तिला बाय करून गेलो.
तिला मी पाळलं,
आम्ही परत येऊ तेव्हा नक्की भेटशील असं सांगून गेलो. आणि आता बघते ती आल्यापासून शोधते पण तिला, बघूया आता भेटेल. इथेच असेल ती, जवळपासच राहते ती बाबू, येणार ती.
दिसला ना. काय सर्व पास यार मम्मा.
<laughs> तर तिला खूप आवडते मांजर छोटी. मला सांगत होती तेव्हाच की घेऊन जाऊया म्हणून, पण मी त्याच्या आधीच एक महिन्यापूर्वीच एक व्हिडिओ बघितला होता असाच की मम्मीसोबत गार्डनमध्ये गेली होती आणि मांजर घेऊन घरी आली तर काहीतरी आजार झाला वगैरे, असं मी व्हिडिओ बघितला होता. तर खरंच असेल ते, त्यामुळे मला खूप भीती वाटली की नको न्यायला असं तिला, आणि खूप छोटीशीच होती म्हणून तर आम्ही नाही घेऊन गेलो. बघा पोलीस काका, पोलीस काका आले बघा. तर खूप मस्त गार्डन आहे बघा. तर त्या मांजरची आम्हाला तर त्यांना मांजरची आम्हाला मम्मी दिसलेली आहे, मी तुम्हाला दाखवते. पण मी आता तिला सध्या सांगणार नाहीये की ती मला दिसली आहे म्हणून. तिला खेळते ना तर ती खेळू दे, तिथे खेळते ती. आणि तिची मम्मी म्हणजे त्या छोट्या मांजरची मम्मी तिकडे आहे, म्हणजे ती छोटी पण असणार आहे इथेच, पण मला शोधायला लागेल. हा
आई इथे राहा ना.
कुठे राहू?
आता काय, मी माझ्या डोंगरावरती उडी मारणार आहे.
<laughs> हो, तिने बनवलंय बघा केवढा डोंगर.
आता हे बघ.
एक वाव, <laughs> लागलं ना?
मी अशीच वरली चालली.
हा <laughs> लागलं?
पण हे तुटलेलं नाही.
हा, तुटलं नाही. तू स्ट्रॉंग बनवलंयस त्याला, बघ किती मजबूत बनवलंयस त्याला. तर मी तुम्हाला दाखवते, अ, तिची मम्मी दाखवते, छोट्या मांजरची मम्मी दाखवते. आणि तर खूप साऱ्या म्हणजे फिरायला येतात इकडे, वॉकसाठी येतात. तर तुम्हाला छोटीशा मांजरची मम्मी दाखवते. चला, हॅलो हॅलो, हे बघा ही बसलेली आहे छोटी. कुठे गेली छोटी बाबू? कुठे गेली छोटी बाबू? बाबा कशी बघते बघा. बघा किती छान स्वच्छ हे करते ती बघा. मांजर कशी स्वच्छ करते अंगण. खूप मस्त आहे ना. आणि हिचीच आहे ती छोटीशी बाळ, छोटीशी मांजर हिचीच आहे, जी गेल्या वेळी बबलीला भेटली होती आणि आम्ही घरी घेऊन जाणार होतो, पण मी नाही घेतलं, कारण ती खूप हट्ट करत होती की मम्मी प्लीज प्लीज प्लीज. अक्षरशः माझ्या पाया पडत होती, मम्मी प्लीज प्लीज. आणि तिचं ते एक हेच आहे की काही तिला हवं असेल ना, अगदी हातापाया पडणार की mummy please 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 असं करते. तर ते मी व्हिडिओ बघितला होता तिच्या आधीचा मांजरीसोबतचा, त्यामुळे मी नाही तिला नको म्हटलं, असं असं होतं. आणि तिला पण ती स्टोरी सांगितली मी की असं असं झालं होतं. तर हां ठीक आहे बोलते, पण नक्की आपण पुन्हा येऊ तेव्हा आपल्याला भेटेल का ती मांजर? म्हटलं हो नक्की भेटणार आहे, पण आता तिची मम्मी इथे आहे म्हटल्यावर ती पण इथेच असणार आहे. तर बघू, शोधूया आपण तिला इकडे तिकडे सगळीकडे फिरून मी बघते, म्हणजे मला भेटेल. हाय, हे आपले सबस्क्रायबर आहेत, हे बघा. हा हो हो, thank you. तर आता ती पण मांजर भेटणार आहे इथे. त्या मुलांनी पण मला ओळखलं, गेले वेळी आले होते तर फॉलो केलंय तुम्हाला बोलतात. चला तर आपण शोधूया आता मांजर आपली कुठे आहे. छोटीशी क्यूट क्यूट मांजर.
तर ओल्डमध्ये जाऊन नक्की आमचा डान्स बघा. बबली आणि म्हणजे छोटी माझी मुलगी आणि मी या झाडाच्या इथून मी डान्स केला आहे. मला आता नाव आठवत नाही गाणं कुठलं आहे, पण खूप छान डान्स केला आहे आम्ही दोघांनी. तर नक्की जाऊन बघा, ओल्ड व्हिडिओमध्ये जाऊन बघा, कारण खूप मला वाटतं एक दोन वर्ष झाली असतील तेव्हा डान्स केला आहे. तेव्हा हे नवीन होतं गार्डन, नवीन बनवलं होतं इथे, त्यामुळे आम्ही आलो होतो आणि केलोय आम्ही इथे डान्स. खूप सारे व्हिडिओ आहेत, खूप साऱ्या आठवणी आहेत आणि मस्त आहे गार्डन खरंच गार्डन. आणि स्वच्छता पण खूप आहे गार्डनमध्ये, प्रत्येक ठिकाणी डस्टबिन आहेत आणि म्हणजे व्यवस्था मस्त आहे. बसण्यासाठी बाकडी आहेत, हे बघा बाकडी कशी आहेत बघा, दिसते तुम्हाला? बघा अशा प्रकारची बाकडी आहेत मस्त आणि मजबूत आहेत. हे बाकडं लाकडी नाहीये, हे बाकडं आहे सिमेंटचंच आहे बनवलेलं आहे बघा, एकदम मजबूत आहे, जाड आहे, किती पण मुलांनी उड्या मारल्या तरी तुटणार नाही आहे. आणि मस्त इथे शोची झाडं लावलेली आहेत. असं वाटतं की भाज्या आहेत, पण ह्या भाज्या नाहीये. अं, हा अळू मला दिसतंय, मला अळूची भाजी दिसते. तुम्हाला काय वाटतंय? हे अळू आहे ना? अं, जे अं, काय बोलतात आपण अळू करतो ते नाही, अळू आपण अळू अळू वड्या करतो ना, ते अळू नाहीये, हे वेगळं अळू आहे. हे बघा दिसतंय ना? तुम्ही नक्की सांगा हे अळू कोणत्या प्रकारचं आहे. आणि छान छान अशी झाडं आहेत बघा. अच्छा, ही झाडं मी ओळखलंय, ही झाडं कसली आहेत ती, म्हणजे आपण जेव्हा आबोलीचा गजरा किंवा मोगऱ्याचा गजरा आपण जेव्हा बाजारामध्ये भेटतो विकत, माहिती आहे ना, तर त्याच्यामध्ये जी ग्रीन ग्रीन कलरची जी पानं असतात ना, ही असतात, ही असतात. आता मला आठवलं ही कसली पानं आहेत, जे आबोलीचा गजरा असतो त्याच्यामध्ये जी ग्रीन पानं असतात ती ही आहेत, ती झाडं आहेत. हे बघा खूप मस्त आहे. आणि हा एंड त्या साईडचा दरवाजा आहे हा, इकडे जास्त हे नाहीये त्यामुळे खूप हे वाटतंय, पण गार्डन एकदम स्वच्छ आहे बघितलं तर बघा. आणि हा कळवा ब्रिज आहे, खूप जणांना माहित असेल हा ब्रिज. कळवा ब्रिज जो आहे आपला मेन कळवा ब्रिज, त्याच्या बरोबर खाली हे गार्डन आहे. तर नक्की तुम्ही जवळपास असाल इकडे ठाणा कळवा साईडला तर नक्की या गार्डनला भेट द्या. खूप सुंदर गार्डन आहे आणि मुलांना खेळण्यासाठी पण मस्त आहे.
तर इथे ज्येष्ठ नागरिक चार पाच सहा च्या दरम्यान ज्येष्ठ नागरिक असतात इथे जास्त. फेऱ्या मारतायत. खूप मस्त. वरून गाड्या जात आहेत. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. हे दोन ब्रिज दिसत आहेत तुम्हाला, हे दोन ब्रिज दिसत आहेत ना, बरोबर मधी खाली त्या ब्रिजच्या खाली हे गार्डन आहे, दोन ब्रिजच्या खाली. तर मला वाटतं एक ब्रिज जातो आपला कळव्याला ठाण्यावरून, एक ब्रिज जातो कळव्याला आणि एक ब्रिज जातो आपल्या विटाव्याला. बरोबर त्या दोन ब्रिजच्या खाली हे गार्डन आहे. खूप सुंदर आहे आणि खूप स्वच्छ पण आहे. बघा आजी.
आम्ही पण आले बघ.
हो, तुम्ही पण आला ते बघा.
तुझ्या यात आम्ही पण आले आहो.
हाय, तुम्ही पण आलात व्हिडिओ मध्ये बघा.
हो हो.
फेऱ्या मारताय, मस्त मस्त.
हो.
हो बघा फेऱ्या मारतायत आजी काही. <chuckles> आता आजीला बघून मला एक माझ्या आजीची आठवण आली. आणि खरं तर माझी सासूबाई पण माझी सासूबाई पण नऊवारी नेसते. आणि काय आहे तर माझी छोटी मुलगी, तिला अजून एवढं समजत नाही की काय कपडे कसे घालायचे. तर ती मला सांगते, मम्मी तू जर म्हातारी झालीस, म्हणजे आई एवढी झाली, आई म्हणजेच माझी सासूबाई, हां, तर तू आई एवढी झालीस म्हणजे म्हातारी झालीस तर तू काय नेसणार आहेस, <laughs> तर काय कपडे घालणार आहेस, अशी बोलते. तर मला खूप म्हणजे एक जोक्सच आहे तो एक, असं म्हणजे ती तिच्या वयाच्या मानाने तिने बरोबर प्रश्न केलाय मला की काय कपडे घालणार आहेस. तर तिला म्हटलं तुला काय आवडेल. आणि आणि दुसरा प्रश्न असा की मी तुला तेव्हा काय बोलू, मी तुला काय नावाने आवाज देऊ, म्हणजे काय नावाने हाक मारू, की आई बोलू की मम्मी बोलू की मम्मा बोलू, असं म्हणजे म्हातारी होणार ना, म्हणजे नाव पण चेंज होणार असं तिला वाटतंय. तर मी बोलले तुला जे योग्य वाटेल ते, कुठल्या नावाने आवाज देशील मला, हाक मारशील असं. तर मला बोलते, अगं पण तू माझी मम्मीच असणार ना, मग तू नऊवारी नेसणार आहेस का, म्हणजे कपड्यामध्ये, हा तू नऊवारी नेसणार आहेस का. तर <chuckles> ती मुलं परत आलीत मला विचारायला, कारण एक मित्र जे एक मित्र होता त्यांनी सबस्क्राईब केलं होतं, गेला, आता दुसरा आला, त्याचा मोठा भाऊ, तो विचारतोय मला की नाव काय, म्हणून मी थांबवला व्हिडिओ, तर सॉरी. तर विषय हा होता की काय चेंज म्हणजे काय नाव काय बोलणार. तर म्हटलं तुला जे वाटेल ते बोल, म्हणजे नाव पण बदलायचं का बोलते, म्हणजे मी काय बोलू तुला, तू नऊवारी नेसणार ना, मग तू आजी झाल्यावर तू नऊवारी नेसणार, असं ती मला विचारते. तर आता काय अ, <laughs> तुम्हीच कमेंटमध्ये सांगा याचं उत्तर मी काय <laughs> काय मला तर खूप म्हणजे निरागस, म्हणजे लहान मुलं एवढी निरागस असतात ना की खरंच त्यांना कधी काय विचारतील प्रश्न हे सुद्धा मोठं हेच आहे. खूप निरागस असतात आणि खूप एकदम म्हणजे काय बोलतात, म्हणजे त्यांना असं काही जगातलं असं त्यांना काही हे माहिती नसतं की म्हणजे त्याची तिची तिच्या मते तिच्या मते म्हातारी झाल्यावर नऊवारी नेसतात माणसं. म्हणजे आई म्हणजे आजी आपली कशी म्हातारी झाली आहे तर नऊवारी नेसते. मग कदाचित तिला वाटत असेल ती त्याच्या आधी जेव्हा तरुण होती तेव्हा गाऊन किंवा ड्रेस असं काहीतरी घालत होती असं तिला वाटतंय, असं तिचं हे आहे, समज आहे. <laughs> तर हसण्यासारखी गोष्ट आहे आणि खरंच म्हणजे हो खूप खूप तिला प्रश्न पडतात, माझ्या छोट्या मुलीला खूप प्रश्न पडतात. तर तुमच्याकडे असं आहे का <laughs> घरामध्ये? तर नक्की सांगा, घरामध्ये असं कोण आहे का छोटं बाळ की ज्यांना खूप प्रश्न पडतात? तर नस नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि गार्डन माझं कसं वाटलं ते नक्की सांगा. आणि जवळपास असाल तर नक्की गार्डनला भेट द्या, खूप छान गार्डन आहे, फोटोशूट करायला खूप छान आहे आणि मुलांना खेळायला तर छानच आहे. आणि ते झुंबाचे वर्ग होतात संध्याकाळचे इथे सहा वाजता, सगळे ज्येष्ठ नागरिक किंवा हे महिला मंडळ असतं ते ते व्यायाम करत असतात. <coughs> म्युझिक असते वाजत, आता बंद आहे म्हणून मी <laughs> व्हिडिओ बनवते, नाही तर म्युझिक आलं असतं आपल्या ह्याच्यामध्ये. तर म्युझिक बंद आहे म्हणून मी लॉंग व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओ कसा झाला आहे नक्की सांगा. आणि इथे आल्यावर मला माझा डान्स आठवतो, तर नक्की माझा आणि मुलीचा डान्स आहे या झाडाच्या इथे केलेला, तर नक्की बघा. आणि हे बघा सबस्क्रायबर माझे. <laughs> जर आता जरा थांबते एक मिनटं, मुली माझी काय करते ते बघते. मातीमध्येच असणार ती अजून, कारण आल्या आल्या तिला मातीत खूप आवडते माती. गावाला गेली तरी पण ती तेच करत असते, मातीमध्येच काम आहे, मातीमध्येच आहे ती काय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा छानशी. Okay, bye.